नमस्कार, मी शिवाजी कुरणे, विनाअनुदानित शाळा कृती समिती कोल्हापूर जिल्हाध्यक्ष या ठिकाणी बोलतोय. आज आझाद मैदानावरती या ठिकाणी समन्वयक संघाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती 5 जूनपासून आपण आंदोलन करतोय. या आंदोलनाचं नेतृत्व समन्वयक संघ असेल, या समन्वयक संघातील सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्र विनाअनुदानित शाळा कृती समितीचे आपल्या राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय जगदाळे सर यांच्या माध्यमातून हे आंदोलन या ठिकाणी आपण काय करतोय, सुरू ठेवलेलं आहे. 30 जूनला महाराष्ट्र राज्याचं या ठिकाणी विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्यातील जवळजवळ 63,000 शिक्षकांचा वाढीव टप्प्याचा प्रश्न या ठिकाणी आहे. गेली 20 वर्षे झाले महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी आंदोलन झाले, मोर्चा झाले, निदर्शन झालं, पण या 20 वर्षामध्ये फक्त 20, 30 आणि सॉरी 20, 40 आणि 60 टक्क्याचा टप्पा शासनानं दिलेला आहे. 2023-24मध्ये या ठिकाणी 60 टक्क्याचा टप्पा दिल्यानंतर 2025मध्ये सुद्धा या ठिकाणी 80 पुढील टप्पा जे आहे तो पुढील टप्पा आज रोजीपर्यंत शासनानं दिलेला आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी 14 ऑक्टोबर 2024 रोजी ज्यावेळी विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालं, त्या अधिवेशनामध्ये 24 ऑक्टोबर 2024 महाराष्ट्र राज्यामध्ये विनाअनुदानित कृती समितीच्या माध्यमातून आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये वाढीव 20 टक्क्याचा टप्पा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे त्यावेळी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी हा टप्पा जाहीर केला. पण गेली एक वर्ष झालं अजूनही तो टप्पा या ठिकाणी लागू झालेला नाही. यामध्ये गेल्या वर्षी हिवाळी अधिवेशन नागपूर झालं, त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी शासनानं फक्त बघ्याचीच या ठिकाणी भूमिका केली. त्यानंतर मुंबईमध्ये उन्हाळी अधिवेशन झालं, त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी हा टप्पा दिला नाही. परत एकदा या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील तमाम माझ्या शिक्षक बांधवांना, भगिनींना या ठिकाणी विनंती करतो, असे किती दिवस आपण या ठिकाणी ह्या 7 टक्क्यावरती आपण या ठिकाणी दिवस काढणार आहोत. वास्तविक जर बघितलं तर आज आपल्या कुटुंबाची चाललेली वाताकात आणि आपले जे होणारे जे हाल जे आहे हे जर बघितलं तर सर्वांनाच मी या ठिकाणी विनंती करतो की उद्या 8 तारखेला महाराष्ट्र राज्यामध्ये 8 आणि 9 तारखेला महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण शाळा या ठिकाणी आपण बंद करणार आहोत. घरामध्ये बसलेल्या सर्व बांधवांना, शाळेमध्ये बसलेल्या सर्व बांधवांना आणि मोबाईलमध्ये बघत बसणाऱ्या सर्व बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण घरात बसून मोबाईलवरती बसून किंवा शाळेमध्ये बसून आपला या ठिकाणी प्रश्न सुटणार नाही. शाळा ही आपली चालली पाहिजे, कारण शाळा आहे तर आपण या ठिकाणी आहोत, ही भूमिका तुम्हाला आम्हाला मान्य आहे. पण गेली कित्येक दिवस संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आव्हान आपल्याला करतो की प्रत्येक शाळेतील एक असेल, दोन असेल प्रतिनिधी पाठवून द्या. फक्त आपण या ठिकाणी शाळेमध्ये नरोवा आणि कुंजवा हीच भूमिका घेऊन आपण या ठिकाणी बसलोय आणि त्याचाच फटका कालच्या EPS मध्ये आपल्याला या ठिकाणी बसलेला आहे. आणि हे तुम्ही सुज्ञ शिक्षक आहात, माझे बांधव आहात आणि हे तुम्ही जाणता आहात. उद्याच्या भविष्यामध्ये हा जर आपला प्रश्न जर सुटला जर नाही तर 29 पर्यंत आपल्याला ह्या अनुदानाची या ठिकाणी वाट बघावी लागेल. म्हणून आपल्याला 8-9 तारखेला महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या संघटनेचे प्रमुख आणि जिथं जी आपल्या आझाद मैदानावर जे आपण जे आहोत त्याचं नेतृत्व करणारे आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळ सर गेली 25 दिवस तिथं ठाम मांडून बसलेले आहेत. जर आपला प्रश्न सोडवायचा जर असेल तर उद्या 8-9 तारखेला महाराष्ट्र राज्यातून तमाम प्रत्येक जिल्ह्यातील बांधवांनी या ठिकाणी त्या आझाद मैदानावरती हजर राहावं आणि आपला शब्द जो आहे हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येने जर तुम्ही जर तिथं जर हजर जर राहिला तर 100% आपला उद्याच्या 8-9 तारखेला प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे. प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील अनेक संघटनेंनी मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळानं या ठिकाणी आपल्याला पाठिंब्याचं पत्र सुद्धा दिले आणि त्यांचं संपूर्ण कार्यकारिणी सुद्धा उद्या 8-9 तारखेला आझाद मैदानावरती येणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक व्यासपीठ असेल, मुख्याध्यापक संघ असेल, महाराष्ट्र राज्य शिक्षक वेतन संघटना असेल, त्याचबरोबर कुजीमासी पतपेढी, कुजीमासी पतसंस्था, त्याचबरोबर मागासवर्गीय पतसंस्था, आणखी जवळजवळ 20-22 संघटनेनं आपल्याला त्या ठिकाणी काय केलेला आहे, जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. निव्वळ पाठिंबा दिलेला नाही तर उद्याच्या 8-9 तारखेला आझाद मैदानावरती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या 820 शाळा ज्या आहेत ह्या 820 शाळेचं 2-2 प्रतिनिधी सुद्धा त्या संघटना या ठिकाणी पाठवून देणार आहे. मग आपण घरामध्ये जर बसून नुसती बघ्याची जर भूमिका जर घेतली तर हे आपलं दुर्दैव या ठिकाणी मानावं लागेल. मी परत एकदा सर्वांना या ठिकाणी जिल्हाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, आर या पार ही आपली शेवटची लढाई असेल. जवळजवळ 20-22 वर्षामध्ये आपण 350 आंदोलन केली आणि आंदोलनाच्या माध्यमातून आपला प्रश्न सुटलेले आहे. आज जे आपले प्रतिनिधी जे आहेत मग त्या ठिकाणी शिक्षक आमदार 7 असतील, पदवीधर आमदार या ठिकाणी 7 असतील, हे उद्या आमदार सुद्धा 14 आमदार सुद्धा उद्या आमच्या बरोबर आझाद मैदानावरती या ठिकाणी ठाम मांडून बसणार आहे. अनेक वेळा आमच्या आमदारांनी, शिक्षक आमदारांनी, पदवीधर आमदारांनी वेळोवेळी सुद्धा हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. पण प्रश्न उपस्थित करत असताना सन्माननीय खात्याच्या मंत्र्यांनी असेल, अर्थमंत्र्यांनी असेल, शिक्षण मंत्र्यांनी असेल किंवा सभापतींनी सुद्धा असेल, म्हणावा तेवढा ह्या विषयाला त्या ठिकाणी दुजोरा दिलेला नाही. आज एकीकडे जर बघितलं तर लाडक्या बहिणी असतील, अनेक योजना आल्या, लाडक्या बहिणीला या ठिकाणी पैसे द्यावा याला आमचा मुळीच विरोध नाही, कारण त्या शेवटी आमच्या या ठिकाणी बहिणी आहेत, त्यांना सुद्धा हा शासनाने घेतलेला निर्णय अगदी कौतुकास्पद आहे. पण एकीकडे देशाची पिढी घडवणारा शिक्षक अनेक वर्षे जर अनुदानापासून जर वंचित जर राहत जर असेल तर याचा कुठेतरी या ठिकाणी शासनाने विचार करावा. एकीकडे आपण मराठी या ठिकाणी भाषा टिकली पाहिजे, मराठी भाषा जपली पाहिजे, मराठी भाषेचं संवर्धन केलं पाहिजे. महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा, पुरोगामी चळवळीचा हा महाराष्ट्र राज्य आहे आणि याच्यामध्ये जर महाराष्ट्र राज्यामध्ये जर मराठी शाळा जर या ठिकाणी पाठीमागे जर पडल्या तर मराठी भाषा आपण कशी वाढवणार हा सुद्धा तुमच्या आमच्या पुढं आणि शासनापुढं, आणि एवढंच नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये हजारो कोटी लोकांच्या पुढं, मराठ्यांच्या पुढं हा निर्माण झालेला प्रश्न आहे. तो आम्ही या ठिकाणी शासनाला विनंती करतो की आमच्या सर्व परिस्थितीचा या ठिकाणी विचार करावा आणि आम्हाला या ठिकाणी वाढीव टप्पा जो आहे तो टप्पा द्यावा, अशीच या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.